नमस्कार, न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. काय असते खासदारांची दिनचर्या, कसं असते लोकसभेच्या खासदारांचं कामकाज, दिवसभराचा आज आम्ही आढावा घेणार आहोत. खासदार सुधाकर शृंगारे यांचा लातूर जिल्हा दौरा मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. अं, खासदार सुधाकर शृंगारे माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आपल्या चॅनलला
या पाच वर्षात आपण काय कामं केलेले आहेत, काय उरलेले आहेत आणि आपले सुरुवातीपासून दिनचर्या काय ते सांगावं.
पहिला आपल्या चॅनलला माझे खूप आभार मानतो आपल्या चॅनलचे. खरं म्हणजे माझ्या कार्यकाळामध्ये निवडून आल्यानंतर मी अनेक प्रश्नावरती मी आज लोकसभेमध्ये वाचा फोडण्याचं काम केलं. त्या ठिकाणी जवळजवळ माझ्या माहितीनुसार मी पाचशे त्र्याऐंशी क्वेश्चन माझ्या लोकसभेमध्ये विचारले. आणि लोकसभेमध्ये काम करत असताना मुख्य मुद्दा होता पाण्याचा, माझा वॉटरवरती काम करायचं आणि आपल्या लातूरकरांची तहान ही कायमस्वरूपी कशी मिटावी म्हणून हा मी प्रयत्न केला. आणि तहान मिटवण्यासाठी मी मुद्दाम वॉटर वर्सेस बॉडीवरती केंद्राच्या गेलो आणि ते तर पाच वर्ष त्या बॉडीवरचा मेंबर राहिलो. आणि गरिबाची चिंता आणि शेतकऱ्याची चिंता आणि आपल्या लोकांची चिंता, शहराची चिंता, जी पाण्याची भीषण जी परिस्थिती दोन हजार सतरामध्ये जी त्यावेळेस खासदार त्या काळातले खासदाराच्या वेळेस जी परिस्थिती आली ती ट्रेननं पाणी आणावं लागलं. भारताचं नाव हे एवढं मोठं खराब झालं की आपल्या बा जिल्ह्याला एक ट्रेननं पाणी आणावं लागलं. सांगलीवरून असेल, अनेक ठिकाणावरून ट्रेननं पाणी आलं. म्हणून मी त्याची तळमळ होती की या जिल्ह्याला पाणी पाणीदार जिल्हा झाला पाहिजे, प्रत्येक घराला नळाला पाणी आलं पाहिजे. पण आमचे आदरणीय मोदी साहेबांनी हा मी हातात एक जलजीवन मिशनचा हात घेतलं, हर घर जल न नल या योजनेच्या माध्यमातून आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये तीन हजार कोटीचे काम आज ह्या जिल्ह्यामध्ये दिलेले आहे. हर गावाला तुम्ही पहा, कनेक्शन झालेत का नळ बसलेत का नाही आणि विहिरी पाडून दिलेत का नाही. ठीक आहे, मी तुम्ही म्हणाल की पुढं काय, समजा पाऊसच नाही पडला तर मग नळाला पाणी कुठून येणार? नॅचरल प्रॉब्लेम, देशाला प्रॉब्लेम.
बरं,
दर पाच वर्षाला लातूर जिल्ह्यात एका दोन वेळेस दुष्काळ पडतो, बरोबर ना? ही आपली परिस्थिती आहे. तर जर त्याच्यामध्ये पाणी असेल, जल साठा जर जल साठा जर पाणी असेल तर नळाला पाणी. आपण हा पुढचा प्रश्न विचारात म्हणून अगोदर मीच सांगतो तुम्हाला. तर त्यासाठी आम्ही कायमस्वरूपी कशी योजना आहे, या जिल्ह्याला पाणी कसं मिळायला पाहिजे, शहराला पाणी मिळायला पाहिजे, शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, खेडेगावात गरिबांना पाणी कसं मिळालं, सगळ्या गावाला पाणी कसं मिळायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक लाख कोटीचं बजेट आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांनी यासाठी तरतूद केली आहे. जे पंचगंगेला वाहून पाणी जातं, कोल्हापूरच्या नद्यांना पाणी जातं वाहून, ते पाणी अख्ख्या मराठवाड्यामध्ये कसं वळवायचं आणि ते प्रत्येक जिल्ह्याला कसं पोहोचेल, शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचेल, त्यासाठी आम्ही नियोजन केलं होतं वॉटर ग्रीडच्या माध्यमातून. परंतु माझी मागच्या सरकारनं ती आमची स्कीम बंद पाडली अडीच वर्षे, त्यामुळे आम्हाला ते काम करता आलं नाही. परंतु आम्ही केंद्राची जलजीवन जे मिशन होतं ते काम कंटिन्यू आम्ही चालू ठेवलं. आज आमच्या समोर नक्कीच आम्ही म्हणतो की आम्हाला नक्की यश येत आहे. आपलं दहा टीएमसी पाणी, उजनीचं टॅपचं पाणी, हक्काचं पाणी, पण कारण ते काही गोष्टी त्याही काळातले आपले वर्षा काळामध्येही प्रयत्न झाले आपल्या लातूर जिल्हा पाणी आणण्याचे, पण नाही आणू शकले ते. पण तर मला आपल्याला माध्यमातून सांगायचे की येणाऱ्या ह्या पाच वर्षामध्ये आपला लातूर जिल्हा कंटिन्युअस बारा महिने कसा पाणीदार राहील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि येणारं सरकार आमचं मोदी सरकार आणि येणारं आमचं फडणवीस साहेब सरकार, आदरणीय शिंदे साहेब सरकार, आदरणीय अजित पवार साहेब सरकार हे नक्की काम करेल मला असं वाटतं. आणि लातूरची तहान, पूर्ण जिल्ह्याची तहान, शेतकऱ्याची तहान नक्की मिटेल मला असं वाटतं. आज चार हजार कोटी आणि जलजीवनमध्ये मी अटल भूजनमध्ये मध्ये आपल्या लातूर जिल्ह्याला घातला आणि त्या ठिकाणी तीनशे दहा कोटी रुपये मिळून दिली त्या बॉर्डर असल्यामुळं. जी ला तुझ्या जमिनीतले पातळी पाण्याची वरला पाणी कसं लागेल ह्याची पातळी वाढवण्यासाठी आम्ही तीनशे दहा कोटी रुपये मंजूर करून दिले. एक काम झालं. त्या दुसऱ्यानंतर रेल्वे कोच फॅक्टरीचं फक्त उद्घाटन झालं होतं, म्हणजे जमीन होती तयार. आज पूर्ण रेल कोच फॅक्टरी या ठिकाणी तयार आहे, फक्त बटन दाबायचं काम आहे. आज ना उद्या बटन दाबेल, ह्या ठिकाणी लोकांना नोकरी मिळेल. झालं ना तुमच्यासमोर आज मोठ्या कोटीचा आज इतक्या दिवस फक्त पासष्ट वर्षामध्ये जे काय तुम्ही पाहता, जेव्हा मागच्या सरकारनं राज्य केलं या जिल्ह्यामध्ये कुठला कारखाना आला, या ठिकाणी लोकांना कधी हाताला काम नाही मिळालं. ते आम्ही ह्या रेल्वेच्या माध्यमातून अनेक तरुण त्या ठिकाणी नोकरी लागणार आहेत.
कित्येक वर्षापासून बार्शी रोड हा पेंडिंग होता आणि त्याचं क्रेडिट घ्यायचं बरेच जणांनी प्रयत्न केला.
जी,
आपलं काय मत आहे काय?
त्यावर नाही, हे बघा काही असं हे प्रत्येक जण प्रयत्न करत असतो, त्या त्या लेवलला केला असेल, मी त्याच्याबद्दल मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. परंतु मी माझ्या काळामध्ये आल्यानंतर आदरणीय गडकरी साहेबांना भेटून त्यांना मी कानावर गोष्ट घातली की अनेक वेळेस जेव्हा मी लातूर टेंभुर्णी ह्या रस्त्याने जात असताना अनेक खड्डे आहेत पडलेले, छोटा रस्ता असल्यामुळे नॅरो असतात, ओव्हरटेक करताना पडून गाडी येते, जेव्हा बस येते किंवा ही आपली छोटी गाड्या जातात, अनेक वेळेस अशा गाड्या खाली घेण्यासाठी जे वे पाहिजे, जो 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 रोड पाहिजे ते रोड ब्रॉड झाला पाहिजे, ही माझी मागणी होती. आदरणीय मी साहेबांना सांगितलं थ्री लेन कर चालू होतं ऑलरेडी, ते पाच बंद झाले ड्रॉइंग काय चालू आहे. म्हणून तो मला आदरणीय गडकरी साहेबांनी दोन वर्षापूर्वी वचन दिलं की खासदार साहेब हे टेम्पर रस्ता आहे, आम्ही चालू आहे, पण मी आपल्या एअरपोर्टला सांगितले होते गाडीमध्ये की ही फोर लेन मी करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बजेट स्तव हा रस्ता थांबलेला आहे, हा पूर्ण ह्याचं झालेलं आहे, सर्वे सगळं रेडी आहे, फक्त येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता फोर लेन येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा टेमर रस्ता झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला
काय विकासाची कामं झालेली आहेत या पाच वर्षामध्ये?
माहिती आहे, आता तुम्ही पाहिलं आता रेल्वे कोच फॅक्टरी झाली, जन्मजीवनच्या माध्यमातून तीन हजार कोटीचं काम हे झालं, माझ्या तीनशे कोटी हे दिले. आज ह्या ठिकाणी तुम्ही पाहता रेल्वे स्टेशनचं ह्या ठिकाणी पन्नास कोटी रुपये दिले. आज रेल्वे स्टेशन आधुनिकीकरण झालेलं आहे, जे एअरपोर्ट टाईप स्टेशन होत आहे या ठिकाणी, जी एअरपोर्टला जी व्यवस्था असते, पाय चाय कॅन्टीनची व्यवस्था असते, जशी पाणी प्यायची व्यवस्था असते, बसायची आसनाची व्यवस्था असते, त्या त्या टाईपचं आम्ही ह्या ठिकाणी सुविधा देतो. त्या ठिकाणी पीट लाईन मंजूर झाली, अठ्ठावीस कोटी त्याला आलेले, सत्तावीस पॉईंट सेवन लाख करोड.
बरोबर.
तर आदरणीय हे माझ्या मी माझ्या प्रयत्नामुळे गेली चार वर्ष पीट लाईन या लातूर शहराला मिळावी म्हणून. या महाराष्ट्रामध्ये जर पीट लाईन कुठे मिळाली असेल या पाच वर्षामध्ये तर लातूरला, फक्त लातूरच्या खासदारांना आणली. ह्याच्या अगोदर कुणी दानवे साहेब तर रेल्वे मंत्री, त्यांच्या तर सहभागी त्यांच्याकडे व्हायलाच पाहिजे पीट लाईन. जालन्याला पण नव्हती आता साठ टर्म असताना खासदार, परंतु त्यांनी आता परवाला केली आणि औरंगाबादला आली. दोन्ही शहराला मंत्री होते, पण मंत्र्यानंतर जर कुणी आणले असेल कुण्या खासदारांतर महाराष्ट्रामध्ये आम्ही लातूरला पीटलाईन दिली. ह्या पीटलाईनच्या माध्यमातून अनेक रेल्वे गाड्या ह्या ठिकाणी सुटतील मला असं वाटतं.
मला एक अ, अजून एक गोष्ट सांगावी अशी वाटते दर्शकांना, कारण की मी आपल्या ऑफिसला आल्यानंतर पाहिलं की एक डायरी लिहिलेली आहे, आपण आहात किंवा नाहीत, आल्यानंतर त्या माणसाचं नाव आणि नंबर आणि त्याचं काम, आणि तुम्ही नसताना अ, ते लिहून जायचं, आपली भेट नाही झाली आणि त्या आल्यानंतर आपण त्याची माहिती घेता आणि चौकशी करता. ही नवीनच पद्धत बघायला भेटली, चांगली आधुनिक कल्पना आहे, चांगली सूचना आहे.
नाही, बिलकुल. हे बघा, लोकांची गरज, लोकांना आल्याबरोबर बसा बसून आम्ही त्यांना चहाची व्यवस्था करतो, पाण्याची व्यवस्था करतो. कमी मी चहा पाणी तर विचारत असतो. मी असतो, आता संसदेचं काम असतं, दिल्लीला जावं लागतं, कधी मुंबईला जावं लागतं, फंड आणायचं असतं. माझ्या काळा काळामध्ये मी मला साडेसतरा कोटी फक्त केंद्राचा फंड मिळाला. किती? पाच कोटी पर इयर आहे फंड, आणि एका आमदारला पाच कोटीच आहे एका तालुक्याला, आणि सहा तालुक्यासाठी पाच कोटी फंड आहे. मी लोकांची त्यांच्यामध्ये ताण भागू शकत नाही, तरी पण त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडून मी जवळ दोनशे कोटी रुपये आले या ठिकाणी, आणि ते आज या ठिकाणी फंड वितरित केला. दोनशे कोटी ही प्लस साडेसतरा कोटी प्लस तुम्हाला सांगतो सीआरएफचे जवळजवळ ह्या ठिकाणी दोनशे किलोमीटरचे रस्ते आज कंप्लीट आहेत.
बरोबर.
सीआरएफ फंडामधून आपल्या याच्यामधून पी एम जे पी एम ग्राम सडक योजनेमध्ये आणि आणि शंभर कोटीचा प्रस्ताव आहे. तसंच सीआरएफ फंड जो आहे केंद्राचा, गडकरी साहेबांना सत्तर कोटी रुपये त्यासाठी या ठिकाणी दिले आणि तेही आज काम प्रगतीपथावर आहे. आज हवे गेला या ठिकाणी, जो औसा ते नांदेड हा हायवे कधी काँग्रेसच्या काळात कधी वाटलं नाही ह्या काँग्रेस सरकारला की आपल्या इथं हवे गेले पाहिजे, हा रोड पूर्ण भारत हे हवेमय झाला पाहिजे, लोकांचा टाइम वाचला पाहिजे, लोकांचा वेळ वाचला पाहिजे, लोकांच्या टायरची खराबी नाही झाली पाहिजे, ऍक्सिडेंट नाही झाले पाहिजे. त्यासाठी कधी सरकारला वाटलं नाही की आपला हवे केले पाहिजे. लोकसंख्या वाढलेली एकशे चाळीस कोटीचा देश आहे भारत देश, तेवढं रस्त्यात जाळं पसरलं असेल तर या देशाचा विकास होऊ शकतो. एका देशात अमेरिका विकास का झाला तर तिथे हवेचं जाळं महत्वाचं होतं, त्यांनी हवे पहिले बांधले, नंतर कारखाने गेले. किंवा हवे होतात त्या ठिकाणी रस्त्यात जाळं होतं तयार होतं किंवा रेल्वे जाळं तयार होतं किंवा तिथला विकास होत असतो. पण आम्ही हवेवर जोर दिला. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण भारतभर, माझे तर आहेच जिल्ह्यामध्ये हवे, आज तीन हजार कोटी हवे गेलाय. परंतु आज इकडलाही रोड आपला तुम्ही हायवे बघत असताना ह्याचाही हायवे घ्या, हा रोड फोर लेन झाला आपला संभाजीनगर, ज्या ठिकाणी पाच तास लागत होते जायला, आज मी तीन घंट्यात येतो. ही अचिव्हमेंट नाही का?
बरोबर.
औसा रोड आहे, सोलापूर औसा रोड आहे. आज आम्हाला सोलापूरला जायला फक्त विदिन दोन तासामध्ये आम्ही सोलापूर वाटतो. हा टाइम बचत आहे. पाच तास लागत तिथं तीन तासात पोहोचतो. आज हैदराबाद जाता असताना तीन साडेतीन घंट्यामध्ये हैदराबाद जातो. ही आम्ही रोड कनेक्टिव्हिटी आम्ही केलेली. ही एक काम दोन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एकशे ऐंशी कोटी रुपये सुपर हॉस्पिटलला आम्ही केंद्राने दिलेलं आहे. केंद्राने ऑक्सिजन प्लांट त्या ठिकाणी पुन्हा दिले, केंद्राने दिले दोन ऑक्सिजनचे प्लॅन्ट आपल्या वाटे सुपर हॉस्पिटलच्या पाठीमागे दोन ऑक्सिजन प्लॅन्ट आहेत, एक इथं आणि एक उदगीरला दिले आहे. तुम्हाला माहिती आहे की कोरोना काळामध्ये काय अवस्था होती आपल्या भारताची, आपल्या जिल्ह्याची, हजार लोकांकडून मग तुमच्या आपल्या ह्याच्यात गेले, अभाव गेले, मेले. परंतु अशी काही संकटमारी आपल्या देशावर जर आली किंवा जिल्ह्यावर आली तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून ऑक्सिजन आपला बाहेरून टँकरनं मागावा लागला. किंवा इथं ऑक्सिजन कमी पडला त्यावेळेस मी सहा टँकर दिले होते ऑक्सिजन पाठवून बेल्लारीवरून. तरी पण ह्या ठिकाणी तसं परिस्थिती जर उद्भवली तर आपण ऑक्सिजनच्या या ठिकाणी कमतरता होऊन मग ह्या ठिकाणी ती उभा केली. या ठिकाणी परत पाचशे सत्तावन्न ह्या रस्त्याला मी चारशे एक कोटी रुपये कालच दिले. चारशे एक कोटी, आपल्याला माहिती असावं काय काय काम आहेत. चारशे एक कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. दिव्यांग लोकांसाठी नऊ हजार, भारतामध्ये जर सगळ्यात जास्त दिव्यांग लोकांसाठी जर काम कोणी केलं असेल, तिथल्या न्याय देण्याचं काम केलं असेल, मी केलेलं आहे. छप्पन ट्रक सामान मी दिल्लीवरून आणून आज ह्या ठिकाणी दिव्यांगांना वाटलेलं आहे. मला आनंद वाटतं हे काम सांगत असताना. अनेक काम आहेत, तुम्ही सांगाल असे मला वेळ कमी पडत त्याला. सत्तावीस हजार घरकुलं दिलेत लोकांना, ज्याला घर नाही, आम्ही कधीच कोणाची जातपात नाही पाहिली, धर्म नाही पाहिला. सगळ्यात जास्त आम्ही सांगतो, मला अभिमान वाटतो की आपल्या मुस्लिम महिलांनी, मुस्लिम समाजाने जर खरी मोदी समाजाची जी स्कीम आहे तर सगळ्यात जर फायदा कोणी घेतला तर आमच्या मुस्लिम समाजात आलाय. आमचा समाज, हिंदू समाजाला एवढी जनजागृती नाही, तेवढा आपल्या, मी म्हणतो की मुस्लिम समाजाच्या समाज बांधवांना एवढी जनजागृती आहे. आज त्यांना विचारा तुम्ही काय काय तुम्ही लाभ घेतला. जनधन खाता असेल शेतकऱ्यासाठी किंवा गरीब लोकांसाठी असेल, किंवा घर नाही त्याला, मुस्लिम समाजाला जर घर नसेल तरी आम्ही त्याला घर नसेल त्याला घर दिलं, त्याला पाणी नसेल त्याला पाणी दिलं, ज्याला नळ नसेल त्याला नळ दिला, ज्याला लाईट जी झोपडीमध्ये लाईट नव्हती त्याला लाईट फ्री दिली खेड्यामध्ये, ज्याला टॉयलेट नव्हतं त्याला टॉयलेट दिलं, ज्याला बाथरूम नव्हतं त्याला बाथरूम दिलं. अन्न
आज आम्ही दिनचर्या पाहिली आपली, सकाळी सात वाजून तीस मिनिटापासून आम्ही आपल्याला फॉलो करत आहोत, संध्याकाळी झालेली आहे. कशी असते दिनचर्या? किती वाजता झोपला होतात, किती वाजता उठलात, कधी फ्लाईट पकडली, कसं हे तुम्हाला जमतंय हे सगळं?
खरं म्हणजे एक तुमच्यामुळे आम्हाला एनर्जी मिळाली, तुम्ही मला निवडून दिलात. मला खाली त्या ठिकाणी पाठवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी टाइमपास करण्यासाठी नाही पाठवलं. हा माझा एक एक मिनिट आमच्यासाठी कामाला असतो. आपल्या विभागाचे प्रश्न मांडण्यासाठी ती संसद असते, सर्वोच्च सभागृह असतं की एक एक मिनिट, एक एक सेकंद आपल्या त्या कामाचा असतो. म्हणून मी त्या ठिकाणी मी हजर राहतो आणि काम करत असताना, मला काम करत असताना रात्री आठ वाजता माझी संसद संपली. लास्टचा दिवस होता कालचा संसदेतला पाच वर्षातला, आणि तो भावपूर्ण माझ्यासाठी स्मरणीय दिवस होता. त्या हा सभागृहामध्ये बसताना आम्हाला आठवणी आहे त्या सभागृहाच्या उद्याच्या, की मी ह्या सभागृहात बसलो गेली पाच वर्ष झालं. परंतु जेव्हा जर संधी मिळेल मला ह्या सभागृहात येणार नाही, ह्या हॉलमध्ये आज येणार येता येणार नाही, फक्त जाऊ शकतो पण ह्या सभागृहात येऊ शकत नाही, कारण काही हे याचा नियम आहे, अटी आहेत त्याच्या. तर त्या सभागृहात काम करत असताना चांगले असे अनुभव आले. आज खासदार म्हणून मला सगळं आपल्याला सांगायचे की जर परत जर मला सेवा करायला मिळाली ह्या ठिकाणी तर नक्कीच मी याच्यापेक्षा दहापट मी काम करून दाखवेल, दहापट काम करून दाखवेल.
दिनचर्या सर.
आणि दिनचर्याचा विषय तुम्ही मांडला त्या ठिकाणी, दिनचर्या जर विषय घेतला तर काल आठ वाजता सुटल्यानंतर घरी दहा वाजता आलो, अकरा बारा वाजे फोन घेतले लोकांचे, तीन वाजता बारा वाजता झोपलो, तीन वाजता परत उठलो आणि तीन वाजता उठून डायरेक्ट पाच वाजता एअरपोर्टला प्लेन सुटणार होतं, त्यामुळे मला एक तास बिफोर चेकिंग करावं लागलं करावं लागतं त्या ठिकाणी. म्हणून चार वाजता रेल्वे आपलं ह्याला एअर दिल्ली एअरपोर्टला पोहोचलो आणि डायरेक्ट संभाजीनगरचं प्लेन पकडलं एअर इंडियाचं आणि त्या ठिकाणी सकाळी सात वाजता लँड झालं, उतरलो आणि बाहेर गाडी सात वाजता बसलो आणि तिथनं मी दहा वाजता इथं आलो. फक्त तीन तास झोप आहे. लगेच पंधरा मिनिटामध्ये इथं तयार झालो, पंधरा वीस मिनिटामध्ये लगेच मी चाकूर या ठिकाणी मुलं बिचारे थांबले होते बऱ्याच ठिकाणी, त्यांना भेटी गाठी घेतल्या त्यांच्या, ते अनेक कार्यक्रम तुम्ही पाहिलात आज दिवसभरात. आणि आत्ताच घरचोले अभियान त्यासाठी आम्ही आत्ताच जाऊन आलेलो आहे आणि चांगला कॅम्प राबवत आहोत आम्ही. ते
केंद्र सरकारचे काय अशी योजना असतील की भविष्यात ते राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताल किंवा काय कामं विकास कामं राहिलेले आहेत की ते त्यासाठी करावे लागतील लातूरसाठी?
हे बघा हे बघा दोन हजार सत्तेचाळीसला आमचा भारत देश आत्मनिर्भर झाला पाहिजे आमचं स्वप्न आहे. आज आपण आयात करतो, आम्हाला आयात नाही करायची, आता आम्हाला निर्यातीवर जोर आहे आमचा. आज आर्म्स आपल्याकडे एवढं बनवतो आम्ही आर्म्स की आज शंभर कंट्रीला आम्ही आर्म्स देतोय. स्वदेशी आर्म्स, ब्रह्मास्त्र मिसाईल असेल हा पाच हजार सात हजार किलोमीटर आज पार करू शकतो. आज इथं बसून आम्ही चायनावर अटॅक करू शकतो कुठल्याही शहरावरती. आणि पूर्ण डिमांड करतोय ब्रह्मास्त्राची, पूर्ण जग डिमांड करतोय ब्रह्मास्त्र घेण्यासाठी. एक स्वप्न आहे मला भारताला आत्मनिर्भर करायचं सगळ्या गोष्टीच्या बाबतीत. इथे युवकांना इथेच नोकरी द्यायची आहे. प्रत्येक गोष्ट जी आयात होते ती आयात थांबली पाहिजे. मोबाईलच्या बाबतीत कुठलीही गोष्ट असेल आम्हाला ह्या आयात बंद करायची आणि भारताला आत्मनिर्भर करायचे. भारत हा एक दिवस महासत्ता म्हणली पाहिजेत. दोन हजार सत्तेचाळीसला भारत पूर्ण देशावरती राज्य करेल, ह्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि पूर्ण देशातल्या लोकांना ह्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजेत ही आमचं स्वप्न आहे. कोणत्याही बाबतीमध्ये भारत हा कुठल्याही देशाच्या पुढं कमी राहणार नाही, कमी झुकणार नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये सायंटिस्ट असतील, आज दक्षिण ध्रुवावर बघितलं असेल, आज तुम्ही पाहिलं असेल कालपुरा यान आम्ही सोडलं. पहिला देश भारत आहे की दक्षिण ध्रुवावरती चंद्रावरती आपण यान उतरवलं, चंद्रावरती दक्षिण ध्रुवावर. आता आपण कोणत्याही देशाने उतरवलं ती यान आम्ही त्या ठिकाणी उतरवलं. चंद्रावरती पंधरा लाख किलोमीटर आपण सूर्यावरती एक आपण एक यान त्या ठिकाणी पाठवलं सूर्याचा अभ्यास करण्यासाठी. आम्हाला मंगळावरती जायचे, अनेक ग्रहांचा शोध घ्यायचे, स्पेसमध्ये जायचे आम्हाला.
अशा अनेक गोष्टी आमच्या समोर आहेत करण्यासारख्या. ह्या देशाला जे नाही बघित बघितलं आपल्या पुढच्या मुलांना त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्या पुढच्या पिढींना परत एक हजार वर्ष मागं न बघण्याचं आम्ही असं ह्या दोन हजार चोवीस एकोणतीसच्या मध्ये हजार वर्षे हा भारत देश तुम्ही या रखाल या शब्दाला माझ्या मी बोलतोय म्हणजे मोदी साहेब बोलतात ना, हजार वर्षे लोकांना त्रास न होणार, हजार वर्षे हा देश पुढे जाईल असं आम्ही या दोन हजार चोवीस एकोणतीसच्या मध्ये आम्ही करून दाखवू, एवढंच ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
लातूर जिल्ह्यासाठी विशेषतः काय राहिलंय ते करायचंय?
मला लातूर जिल्ह्यासाठी खूप कराय करायची इच्छा आहे की लातूर शहराच्या आज विकास खुंटलेला आहे, मला माहिती आहे, जी जाणीव आहे. आणि विलासराव साहेबांच्या काळामध्ये लातूर शहराचा भाव जगाचे रेट जमीन आसमाला भेटली होती. ते कारण होतं देशाला एक महाराष्ट्र मुख्यमंत्री मिळाला होता आणि एक कर्तबगार मुख्यमंत्री, आम्हाला त्याच्याबद्दल आदर्श आहे त्यांच्याबद्दल साहेबाबद्दल पण. आज गोपीनाथ मुंडेसारखं नेतृत्व नक्कीच आपल्या महाराष्ट्र आपल्या जिल तालुक्या जिल्ह्याला लाभलं होतं, म्हणजे आज रेणापूर तालुक्यातून निवडून येते ते पण. असं नेतृत्व असं आपल्या जिल्ह्याला परत जर असा मोका जर मिळाला आपल्या जिल्ह्याला तर नक्कीच लातूर जिल्ह्याचा आम्ही म्हणतो की जसं विलासराव साहेबांच्या काळामध्ये जी लातूर भरभराट चालू होती, लातूर डबल झाला असतं, विलास आदरणीय विलासराव साहेब आदरणीय मोठे साहेब असते तर लातूर शहर डबल झाला असतं आणि लातूर जिल्हाही कुठल्या कुठे गेला असता. पण त्याची कमी भरून काढण्यासाठी आम्ही एक प्राण वचन घेतलेलं आहे. आज मोदी साहेबांचं जे वचन आहे, मोदी साहेबांचं आदरणीय आमच्या अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं एक विकसित भारत आणि विकसित राष्ट्र आणि विकसित आमचा जिल्हा हा कसा होईल या ठिकाणी मी प्रयत्न करेन. आणि त्या तरुणांना नोकरी कशी मिळेल, इथले सगळ्यांना बिल्डर लोकांना असेल, गरीब गरिबांना कसं नोकरी या ठिकाणी काम मिळेल याच्यावर नक्कीच मी प्रयत्न करेन. मोठमोठ्या योजना केंद्राच्या या ठिकाणी या ठिकाणी फॅक्टरी आणण्याचं काम मी नक्की पुढच्या काळामध्ये करेन, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
विकसित भारत आणि विकसित लातूर करण्यासाठी सुसज्ज आहेत सुधाकर शृंगारे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, स्वर्गीय विलासरावजी देशमुख असतील, यांचे स्वप्न जे थांबलेले असतील, त्यांनी जे पाहिलेले आहेत त्याला गती कसे द्यायचं त्याचा देखील प्रयत्न ते करणार आहेत. कॅमेरामॅन संतोष मानेसह हारून सय्यद, ईना न्यूज, लातूर, महाराष्ट्र.